नमस्कार शेतकरी बंधूंनो, शास्त्रबद्ध शेती या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर मी मारुती जाधव सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, हा जो काही आपण प्लॉट पाहत आहात हा घेवडा वाल आहे आणि या वालामध्ये आज रोजी जो काही खुडा चालू आहे हा जवळपास तेराशे किलोपर्यंत गेलेला आहे, म्हणजेच एक टन तीनशे किलो या पद्धतीने खुडा झालेला आहे. परंतु सध्या घेवड्याला जो काही मार्केट आधी मिळत होता तो आता मिळत नाहीये, कारण सध्या जे अवरेज चालू आहे ते कमीत कमी चार हजार रुपये आणि जास्तीत जास्त आठ हजार रुपये, ते पण मालाची क्वालिटी बघून सध्या तरी भाव चालू आहे मित्रांनो. त्या अनुषंगाने मी तुम्हाला प्रत्यक्षात हा प्लॉट दाखवतो आहे, याचा खुडा चालू आहे आणि तुम्ही सेटिंग बघा, तुम्ही शेंगांची क्वालिटी बघा, सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित बघू बघून घेऊ शकता, कारण या पद्धतीने या ठिकाणी हा प्लॉट तयार झालेला आहे. तर प्रत्यक्षात आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत की की हे जे काही सेटिंग आहे याच्यासाठी यांनी प्रत्यक्षात कोणतं कॉम्बिनेशन वापरलं होतं, तर त्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया मित्रांनो. तर काका नमस्कार.
नमस्कार. रतन गुलाब गणोरे, मुक्काम पोस्ट खडकसुकेन, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. तर मी घेवड्याचा प्लॉट दरवर्षी करतो, पण यावर्षी मी पीके मोरन इनिओकॉन वापरल्यामुळे मालाची सेटिंग, फुलधारणा सर्वच गोष्टी अनुकूल मिळाल्यामुळे उत्पन्न चांगलं मिळालं मला यावर्षी. फॉस्फरस कॅल्शियम एकत्र वापरल्यामुळे वर्षी रिझल्ट एकदम व्यवस्थित मिळालेला आहे. फॉस्फरस आणि कॅल्शियम हे एकत्र चालत नाही, पण या कंपनीचं मी वापरून पाहिलं तर मला व्यवस्थित रिझल्ट मिळाले, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आला बुवा असं.